कसा करतो?
दुसरी मुलाखत.
आजच्या दिवसातली दुसरी मुलाखत. मग भैया असतील तसे या म्हणून सांगितलं, मग भैया आलेत वेळात वेळ काढून.
फिरला.
आता कसलं चॅप्टर आहे रायबा?
कसं आहे?
कसलो हुशार आहे तुम्ही.
हाय बाई, ही ट्रॅक्टर करायची एखादा मागे थांबायचं, कारण लात जर बसली तुला अवघड.
काही सांगावं मारली तर.
आता काय नाही.
हा.
आता सगळे थांबली.
आता गप. ओ, आता आपण सोडलेल्या व्हिडिओला कमेंट आल्या, रायबा आजारी तर नाही ना? रायबा दुपारचा असाच असतो पेंगत.
झोपतो, झोपाचा पूर्ण आनंद घेतो तो.
होय, अजून जांभ्या देतोय.
पलीकडे होतो. चला शेठ.
चला बघा, साहेब निघाले तर भैयांना मग बोलवलं, या म्हणलं. तर हे केजीवाले दादा आहेत, ते बोललेत की रायबा बाजी आणि बाबऱ्या, बाजी नाही ब्रह्मा, बाहेर घ्या मुलाखतीसाठी. तर मग बाहेर घेतले त्यांनी. ही राधा आणि तो उभा राहिले दादा.
पब्लिक असतं जवळ जवळ पब्लिक.
तर ही अशी बांधली ती सगळी. ही बघा, लागला खेळायला. तर गेला वाघ. चिकू चिकू मध्ये मध्ये. तर आता ह्यांना बांधले बाहेर आणि इथं ट्रॅक्टर आलेला हायब्रिड म्हणायला, तर आता ट्रॅक्टर गेला. तर आता आपण आपल्या ब्लॉगमध्ये ह्यांना पण घेऊया. आणि आता ऊन कमी होत आले, मग आपण आता आधी मुलाखत देऊया आणि मग घेऊया ह्यांची मुलाखत. काय आपण तुमची मुलाखत घेऊया आपल्या चॅनेलवर पहिल्यांदा. असं होणार आहे की <laughs> युट्यूबवर तुम्ही तुम्ही मुलाखत घेता, पण आपल्या चॅनलद्वारे तुमच्याविषयी पण थोडीशी माहिती सगळ्यांना समजू दे म्हणून.
बोला.
तेच की आपण थोड्या वेळाने व्यवस्थित माहिती घेऊ आणि सेपरेट व्हिडिओ करू आणि तो पोस्ट करू.
चालतंय.
चालतंय ना? चालतंय. आणि दादांच्या बरोबर हे दादा पण आले.
आमचे ॲडवाइस मॅनेजर आहेत, टीम.
होय होय काय?
दोन तीन जण आहेत आपल्या टीम.
आता टीम केली तुम्ही तयार, बरं झालं.
हे एक आहे ना, दुसरे एक अजून आहेत, पण ते अजून काय आले नाही, त्यांचं काम होतं.
म्हणजे आपलं कॅमेरा वगैरे आणि सगळंच. हा, बरं आहे.
सगळं हे काय होतं की टीम असल्याच्यावर सगळं होत नाही.
हा, तर टीम वर्क करायला पाहिजे, कारण तुमचं पण छान चॅनल ग्रो झालंय मस्त आणि भरपूर मुलाखती आणि सगळ्या अशा असतात की म्हणजे मी बघतीच, त्यांनी पण बघतात की सगळ्या घेण्यासारख्या असतात.
ते तुम्ही जी प्रश्न विचारता त्या प्रश्नातनं 100% प्रत्येकाला उत्तर मिळालंच पाहिजे. म्हणजे ज्या मनात शंका असते मोठ्या गाडा मालकाविषयी म्हणा, हे म्हणा, तर ते सगळं निरसन होतंय की म्हणजे जी विचारायचं असते ती बरोबर तुम्ही प्रेक्षकांच्या मनातला प्रश्न विचारता.
नाही, काय झालंय, आपल्याला लहानपणीपासून नाद आहे. आपल्या घरी पण बैल होती ना पहिल्यापासून.
हा.
व्यापाराची होती, शर्यतीची होती. त्यामुळे ती आजोबा पंजोबापासून ती नॉलेज आहे ना, लहानपणीपासून मुख्य प्राण्याच्यात आपण वाढलेलो आहे, खेळलेलो आहे.
बरोबर आहे. हा.
त्याच्यामुळे ती पहिल्यापासूनच नादच म्हणजे ते.
नादच. आणि तुम्हाला आता म्हणजे आपली पहिली मुलाखत गोट्यावरची तुम्हीच घेतलेली.
हो.
आता आज तुमची दुसरीच झाली असती, पण काही तासांपूर्वी स्वतः विशाल मोरे सर आहेत ती घेऊन गेले, तर आता तुम्ही आले, त्यामुळे आता तुमची <laughs> नाही. आम्ही त्यांना सांगितलं की आज दादा यायला लागले तर असं असं मुलाखत घ्यायला, तर ते म्हणले होय. तर म्हणलं हो, त्यांचा फोन आलेला, येणार आहे.
नाही, कसं आहे माहिती आहे का, आता हा बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे ना, जो नाद फक्त जी शेतकरी वर्ग असेल त्यांना होता पहिला.
हा. हो.
पण आता ह्यात मोठमोठे बिझनेसमॅन असतील किंवा बरेच आता मोठे लोक ह्यात घुसलेले आहेत. कारण ह्या नादात जे आता बऱ्याच मुलाखती मी घेतो, ह्या नादात जो आनंद भेटतो ना, तो आनंद कुठंच भेटत नाही.
हा. तो कुठंच नाही. बरोबर आहे.
आता मला वाटतं मी कालच जवळजवळ 200 एकरात त्यांचा गोठा आहे.
बघितली मी मुलाखत.
हां, त्यांची मुलाखत घेतली. सगळा पूर्ण अलाउड नव्हता आपल्याला त्यांची शूट करायची, त्यामुळे केला नाही आपण.
हा, ते नंदीजवळ जाऊन तुम्ही घेतलं.
हां, पण त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे. त्यांना मी प्रश्न पण विचारला की बाबा तुम्हाला ह्या नादातनं काय भेटते, पैसा आहे, तुम्ही आज डिफेंडर फॉर्च्युनर फिरताय.
हा.
पण ती म्हणली त्या गाडीतनं फिरणं आणि ह्या ज्यावेळेस गुलाल भेटतो त्यावेळेस आनंद तो भरपूर मोठा आहे पैशापेक्षा.
मोठा आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळं हा नाद आता कसं झालंय, ग्लोबल क्षेत्र झालंय आता, सगळ्या घराघरात पोचलाय.
पोचलाय आणि कुणाला नाद माहित नाही असं राहिलेलं नाही कोण.
आता तुम्ही लहान मुलाला जर विचारला तरी बाबा एखाद्या बैलाचा फोटो किंवा काय व्हिडिओ जर तो लगेच सांगणार की बाबा हा बकासूर आहे, हा मथुर आहे, असं सांगणार.
हा. हो हो, लगेच लगेच. लहान मुलासनी मेन जास्त आता नाद लागलाय. चालतंय, आता आपण मुलाखत घेऊ आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करूया.
चालतंय, ओके.
होय सर, मागच्या वेळेस तुम्ही आपला रायबा छोटा होता त्यावेळेस म्हणजे मुलाखत घेतलेली नाही. आता रायबा बघितल्यावर काय वाटतंय?
आता भरपूर तब्येत चांगली झाली त्याची. मागच्या वेळेला जरा आता कलर पण चेंज झाला.
छोटासा होता.
हा, बारका होता लय.
हा.
मला वाटतं त्यावेळेस आदत होता ना, आदतच आहे, 1 वर्षाचा आहे ना.
आता पण आदतच आहे, वर्षाचा आहे. हा, 31 डिसेंबरचा त्याचा जन्म.
म्हणजे मित्रांनो बघा, मागच्या वेळेला मी बघितलेला त्यावेळेस आदत होता, अजून बी आदतच आहे.
<laughs> आदतच आहे हो, वर्षाचा.
त्याकडे बघितलं ना तर वाटत नाही आदत आहे.
तुम्हाला किती महिन्याचा, म्हणजे तुम्ही आता भरपूर नंदी बघताय एवढं की त्याला प्रमाण नाही. असा कुठला नंदी आपल्या भागात राहिला नाही की तुम्ही बघितला नाही.
हो, सगळे बघितले.
मग तुम्हाला आता हे बघा की 31 डिसेंबरला वर्ष झाले आणि आता कुठे इकडे तिकडे आपण एक 15-16 महिने म्हणू, महिन्याचा आहे. मग तुम्हाला त्याच्याकडे बघितलं असं काय वाटतं की किती वर्षाचा वाटला काय? 2-2.5
वाटलं, कारण काय होतंय आता भरपूर मुलाखती घेतल्या ना आणि भरपूर बैल मैदानात जाऊन बघतो किंवा काय, पण अशी वासरं आहेत ना म्हणजे आदत बच्चा कमी बघायला भेटतात मोठ्या मापाची.
हा,
कारण काय ठिकाणी काय होतंय, निगा पण वेगवेगळे आहे ना सगळ्यांचे.
मोठ्या मापाची. हा,
काय कायांचं कसं असतंय, गोष्ट घरात नाही असतात गाड्या घराच्या, काय कायांचं वस्तीवर असतात, त्यामुळे निगेचा प्रश्न आहे, 24 तास त्याची देखभाल करणे किंवा काय असेल, या भरपूर गोष्टी आहेत ना.
प्रश्न आहे. त्यावेळेस एकदम छोटासा म्हणजे एकदमच होता लागते, 5-7 महिन्याचा असणार तुम्ही आलता त्यावेळेस.
आणि काय आहे, खरं सांगू का तुम्हाला, ह्या मुख्य प्राण्याला फक्त आपल्याकडून काय पाहिजे आहे?
हा.
प्रेम आणि जिव्हाळा पाहिजे आहे.
प्रेम. बरोबर आहे.
तुम्ही त्याला वैरण घालचाला, खाद्य घालचाला किंवा काय अजून वेगवेगळे औषधे किंवा काही टॉनिक, पण तुम्ही जर प्रेम दिलं ना तर एखाद्याच्या गरीबाचा घरचं पण वासरू ना एक नंबरात पळत.
हो. हा. पळतंय, बरोबर आहे. आता रायबानं काल बिनजोडचं म्हणजे त्याला पब्लिकनं पळवाय नेलेला, पण असं छोटंसं का मैदान असं पण त्यानं गुलाल केला, इतका आनंद झाला.
हम्म, हम्म,
आणि सगळी म्हणायची पहिला गुलाल रायबाच आणणार दावणीला, आणि तसंच झालं. ब्रह्मानं नंतर दोन बिनजोड जिंकल्या, पण म्हणजे पहिली बिनजोड आपल्या रायबानं जिंकली.
हम्म,
पहिलं वासरू पहिलं सांभाळायला आणि पहिला गुलाल त्यानं आणला, असं झालं काल.
हम्म,
आणि तुम्हाला म्हणजे पहिल्यांदा बघितलं असं वाटलं काय मोठा झालाय जास्त?
हम्म. हा, वाटलं मला आता दुसरा झाला असं.
हा, नाही नाही, दुसरा नाही. <laughs> आणि तुम्ही मागच्या वेळेस मुलाखत घेतलेली, त्यात तुम्ही प्रश्न विचारलेले निस्वार्थ प्रेम, ते बघितलं का किती व्हायरल झाले आणि त्याच्यावर किती व्हिडिओ तयार झालेत ते.
हम्म. बघितलं, लय झालं. तुमचा आवाज पण भरपूर आता मी बघतो इंस्टाला, भरपूर जणांनी त्याच्या व्हिडिओ वगैरे बनवले.
हो, भरपूर व्हिडिओ बनवलेत. आणि आम्हाला मागच्या वेळेस तर एवढंच हे झालं की भरपूर मेसेज यायला लागलेत आणि व्हिडिओ यायला लागलेत ते की माझ्या आवाजातले ताईंचा आवाज आहे काय, ताईंचा आवाज आहे काय, तर म्हटलं हो. आणि तुम्ही मुलाखत घेतल्यावर दुसऱ्या दिवशीच तो व्हिडिओ आम्हाला आलेला, इन्स्टाला कोलॅब पाठवलेलं, तर म्हटलं आम्हाला माहीत आहे आधीच, म्हणजे किती एखाद्याला ती शब्द आवडतात.
हम्म.
आणि तुम्ही मागच्या वेळेस पण असंच अचानक आलेला आणि आपण अचानक मुलाखत घेतलेली, आणि असं काय नव्हतं की आपण असं ठरवून वगैरे बोललेलो, काय असेल ते ऑन the spot.
नाही, काय असते माहिती आहे का, आता ठरवून ते आता हे कन्सेप्ट सेशन करून काय म्हणजे हे काय घेता येत नाही.
नाही नाही नाही, जे
त्या मनातल्या गोष्टी असतात त्या मनातल्या गोष्टी ऑटोमॅटिक बाहेर आपल्या भावना बाहेर पडत असतात.
पडत असतात, बरोबर आहे, तेच आहे.
कारण हे काय स्क्रिप्ट करून किंवा लिहून असं करू शकत नाही.
स्क्रिप्टेड होऊ शकत नाही ना.
हां.
आणि किती बोलून बोलणार आहे तुम्ही, एक 5 मिनिटं, 5 मिनिटाच्या वर सगळं थांबलं असं आहे.
हम्म. जी माणसाच्या मनाच्या भावना येतात तुमच्या आता रायबाविषयी असतील किंवा आणि कोणते अजून नंदी घेतलेले तुम्ही, ते आपल्या त्यांचं आणि आपल्या एक जीवाचं नातं झालेलं असते, त्यामुळं त्या गोष्टी अशा किती जरी बोलल्या तरी कमीच पडतात.
हो, बरोबर आहे, कमीच पडते, सांगल तेवढं कमी.
हम्म. आता एका दायावर तिथं बांधले ती तर बघा निवांत उभी राहिली.
एका दाव्यावर तेच की निवांत. आता आज बाहेर काढले नाहीत, आज भैया आलं नाहीत, भैयांच्या इथं कासेगावमध्ये पाहुण्यांच्यात कार्यक्रम आहे, त्यामुळे भैया तिकडेच बिझी होतात. तर म्हटलं या भैया तुम्ही पण, दादा यायला लागले तर आता भैया पण आलेत ना फॅमिली, तर मग भैयासनी म्हटलं तुम्ही पण या, तुम्ही पण म्हणजे जरा आहेच ना, भैयांना पण भरपूर आता ओळखतेत, भैयांचा स्वभाव वगैरे आपल्या फॅमिलीला आवडतो, तर म्हटलं भैया तर पाहिजेतच.
हम्म. नाही, मेन ह्या क्षेत्राचा विशेष काय म्हणायला माहिती आहे का, माणसं जोडली जातात ह्या क्षेत्रात.
हा, भरपूर भरपूर
तुम्ही ह्या क्षेत्रात किती पैसा कमवताय किंवा काय होते किंवा काय कुठल्या गोष्टी उलाढाली होते ही नाही, पण जास्त माणसं जोडली जातात.
माणसं जोडली जातात.
मेन ह्या क्षेत्राचा विशेष आहे.
विषय आहे. आता एवढी जण भेटायला वगैरे येतात आपल्याला, छान वाटतं ते आपल्याला खरं.
हम्म.
भरपूर येतात आता, पुण्या मुंबईचीच जास्त येतात, येता जाता इथनं थांबतेतच.
हम्म.
आणि जरी निघाले असली तर हायवेच इकडे येतात. आणि आता काय झालंय, हायवेचं काम झाल्यामुळे थोडंसं ओळखायला जरा तुम्ही बघितलं उड्डाण म्हणजे ते उड्डाण पुलासावर
हम्म. जरा आता कसं झालंय, हायवेचं काम असल्यामुळे 15 दिवस बदल झाला की लगेच वेगवेगळ्या सिस्टीम होते ना.
वेगवेगळं सिस्टीम होत्या, त्यामुळे ओळखत नाही की गाव नक्की इथं आतल्या साईडला आहे, हायवेवरनं झाला आता.
हम्म. बरोबर.
चालतंय, चला.
म्हणजे तुम्ही दोन शब्द बोलताला.
तुमच्याकडे येतो परत मग जवळ जाऊ उभं राहा एवढ्या कॅमेरा दोघी मावणार नाही.
तर आता आमची दोघांची मुलाखत झाली KG बैलगाडा प्रेमी चॅनेलवर. आणि आता दादा बोललेत की सगळी टीम येऊ देल, पण टीममध्ये अजून दोघं तिघं कमीच आहेत. तर आता सगळ्यांची ह्या मुलाखत चालल्या आणि रायबाला घेऊन मुलाखत करायची आहे. खरं रायबाजवळ नाही, म्हणजे हे नाही न व्यसन नाही त्यामुळं. तर इथं दादा कॅमेरामॅन.
ओके ना
हां, तर आता बघा मुलाखत. आता बघूया काय काय बोलतात, त्यांच्या चॅनेलवर जाऊन बघा.
मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र म्हणलं की एक टीम आली एक.
आणि इथं ही दादा आलेत. दादा कुठून आलाय?
खरातवाडी.
खरातवाडीत आलाय.
नाही बाई, खरातवाडी.
होय काय? हां हां. तर हे पण दादा त्यांचा नंदी घेऊन आले.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र म्हणलं की टीम
तुमच्या नंदीचं नाव काय?
गोळचं बैल बाजी आणि हरण्या.
आली गौरव जसं म्हटलं ज्यावेळेस
मागच्या वेळेस तुम्ही आणलेला
हा,
टीम येते,
इथं.
मागच्या वेळेस आलेला.
टीम एकत्रित असते
हां हां, आपण आपल्या चॅनेलवर दाखवलाय
हा,
त्यावेळेस गुलाल एकत्र होतो.
दाखवलाय.
तीच आता इथं मुलाखत बघायला लागलो ना,
दोन माणसाची काम नसते.
होय काय?
तिकडं आलो ना.
हां हां.
टीम आहे जी कॅमेऱ्याच्या पाठीमागे असते. कारण काय होतं, बैलगाडी क्षेत्रात बरेच जण झटत असतात गुलाल करण्यासाठी, हिंद केसरी होण्यासाठी.
तर ही अशी मुलाखत चालू आहे. मी तुम्हाला थोडंसं लांबनं जाऊन दाखवते.
तो रायबा आपला आता ह्याच्यासाठी झटणारी इथं भरपूर आहेत. ती बघा सुशांत दादांच्या बरोबर टीम आहे.
तर आमची आत्ताच मुलाखत झाली. नक्की KG बैलगाडा प्रेमी चॅनेलवर जाऊन बघा.
सुशांत दादा, आता बैलगाडी क्षेत्र म्हणजे टीम आली, टीम वर्क आलं, टीम वर्क होईल त्यावेळेसच यश भेटतं. ही तुमची टीम आहे, त्या टीम बद्दल काय सांगताल?
आणि आपला चिकू बघा,
कारण तुम्ही जर कायम दिसतो की टीम कधी स्पर्धा मागची हिरो आहे.
बाजी पाहिजे होताच.
येते ते म्हणजे कधी आधी दोन टाकतील माझ्या कॅमेऱ्यात घ्यायला नाही तुम्ही, कारण की घरात खोटं बोलले असते ती, इकडे गेलो तिकडे गेलो, तेव्हा कॅमेरा घेतली काय मुलाखत?
तर इथं आपल्या दावणीला अजून एक आलाय नंदी खरातवाडीतनं. मग अशी म्हणजे दादांना विचारला पण हा तो नंदी मागच्या वेळेस तुम्ही वेगळा घेऊन आलेला ना, दुसरा होता, हा नवीन आणलाय.
हा दुसरा होता, ह्यो आता नवीन आणला.
आणि दादा बोलतात की फोटो काढायला या. तर आम्ही आता फोटो काढून घेतो.
हा तिथनं आणला, तिथनं आणला.
हो.
मागे तो नंदी होता. आपण मागल्या मला वाटतं एक महिना झाला असेल, एक महिना झाला असेल व्हिडिओ के 8-15 दिवसापूर्वी एक नंदी दाखवलेला आपण, म्हणजे मिटिंगचा.
एक 8-15 दिवस झाला.
त्यांनी त्या दादाने दुसरा एक नंदी आणलाय. तो नंदी आहे ना का अजून?
हाय हाय, तो पण आहे.
तो पण आहे. ह्यो जोडीला आणलाय काय?
ह्यो जोडीला आणला.
ह्यो कुठून आणला?
तो पण ह्याच्या आमचे मित्र आहेत पोखरणीचे, त्यांच्याकडून घेतला.
हां, पहिला पण तिथनंच घेतला काय?
नाही, तो पहिला ह्याच्याकडून आणलेला, जत भागात घेतलेला.
हां, नाव काय ह्या नंदीचं?
हरण्या.
हरण्या. मग आता मिटिंगलाच घेऊन गेलेला काय?
हा, मीटिंगला गेलो.
बरं बरं.
आणि हा शाळेला आहे काय?
हा, तो शाळेला आहे.
शाळा <laughs> धाडच बघा की त्याचं.
आणि दादा किती घेता मिटिंगला?
घरपोचला बैलाचं 2000 रुपये आणि टेम्पो भाडं काय होईल ते.
टेम्पो भाडं आणि जाग्यावर
जाग्यावर 1500 रुपये गायचं.
हे कुठल्या ह्याच्यात मोडतो नंदी?
सिद्धापूर खान येतं.
सिद्धापूर, सिद्धापूर खान म्हणजे जातच येते का ते?
सिद्धापूर खान. हा हा, जातच आहे ती, म्हणजे एकदम ॲग्रेसिव्ह आहे. आता सगळ्यात टॉपला लाईन आहे ना ती सिद्धापूर.
हां, ये बरं बरं. तुमचा नंबर सांगा.
माझं नाव स्वप्नील भीमराव मधले, राहणार खरातवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझा फोन नंबर 9130879820.
ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा जर मिटिंगला, कारण की त्याचा चेहरा बघू शकताय, शिंग बघा कशी आहेत, पाया बघा कसा आहे भक्कम, मागली पेटी बघा, आणि ॲग्रेसिव्ह आहे महत्त्वाचा, हे बघू शकताय.
तर दादा, तुम्हाला जर कोणाला मीटिंगवर काही भरवायचे असेल तर करतील, नंबर दिला आहे तुम्ही, करतील तुम्हाला फोन. तर आता मीटिंगवर झाला, कुठं कुठं गेलेला?
वाटेगावला गेलेलो.
वाटेगावला. किती रुपये घेतलं?
गायचं 2000 रुपयांनी टेम्पो भाडं.
हां, काय होईल ती काय?
काय होईल म्हणजे अंतरावर राहते.
हां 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 चालते दादा. नाव काय?
बैलाचं?
हा.
हरण्या.
हरण्या. पहिल्या बैलाचं काय त्या?
त्याचं बाजी नाही.
बाजी. बर, <laughs> आपला पण बाजी. चालते दादा, स्प्राईट घेऊन जावा.
भरपूर गेले.
हां.
ठीक आहे.
तर सगळं आवरून झालं आता, इथलं पण धुवून घेतलंय. आता ही सोकल संध्याकाळपर्यंत वैरण वगैरे टाकून झाली आहे. आणि सगळ्यांची इच्छा होती एकदा ब्रह्मा सॉरी बाबऱ्या आणि रायबा ही जोडी पळवा. तर आम्ही असा निर्णय घेतला आहे, 23 तारखेला कापूसकडे ते मैदान आहे, आदत बैल नाही, आदत बैलचं आहे. मग बाबऱ्या आणि रायबा या दोघांनी पळवायचं आहे. बाई काय होईल ते होईल, आपल्याला काय नुसतं हे रायबासाठी चाललं आहे सवय लागायला, आणि गाडी कशी पळते ती पण कळलं आपल्याला. कारण बाबऱ्याला मैदानात काढायचं आहे. आम्ही पैरं हुडकत होतो, भरपूर पैरं हुडाकलं. जे तो म्हणतो बुकिंग आहे बुकिंग, ते ऑनलाईन बुकिंग करते तसं चालू झालं आहे. प्रत्येकाच्या तोंडात एकच शब्द आहे, बुकिंग. 25 तारखेपर्यंत बुकिंग, 30 तारखेपर्यंत बुकिंग, 1 तारखेपर्यंत बुकिंग. एवढं बोललं की माणूस पुढं काहीच बोलत नाही हो. मग म्हटलं मग हाही गाडी पळव्या म्हटलं. ब्रह्माबर रायबा एकदा पळवला आहे आणि बाबऱ्या पण पळवला आहे. मग फक्त ह्यो जोड तेवढा पळवायचा राहिला आहे, बाबऱ्या आणि रायबा. ही शेटक फेरा तेवढा टाकला आहे एकदाच तो पण. तेव्हा ए नाही दोन, हां हां दोन वेळा बिनजोडला पळालेलं तेव्हा तू चालवत होता ना गाडी. आणि दोघं अशी पळती ती एकमेकाकडे बघून पळती ती, ह्यो पुढे गेला तो पुढं, तो पुढे गेला ह्यो पुढं, म्हणजे तवा फेऱ्याची वीज पळत होती. आता काय माहित आता उद्याच्या उद्या नव्हतं 23 तारखेला कशी पळतील बघ्या, कारण की काय आपली घरची आहे ती म्हणून पळवायची. आता ते बाहेरचा बघितला नंदी की परत त्याला भाडं द्या, या जायाचं, ही करा ती करा, त्याच्यापेक्षा म्हटलं एक मैदान आपण घरची गाडी पळवून बघूया. आणि कमेंट पण भरपूर येत होत्या की एकदा बाबऱ्या रायबा पळवा. आज किती तारीख आहे? 19, 20, 21, 22, 23, म्हणजे 3 दिवस राहिलं. उद्या चालूया काय भैया दोघांनी? चालतील काय ही दोघं छकड्याला? चालतील काय?
बघूया, मी म्हणणार होतो तुम्हाला, पण काय म्हणजे दमवली मध्ये
चालतील मला वाटते. काय या दोघांचं चालूया दोघांनी उद्या ना कुठला वेगळा तर व्यायाम देऊया,
हो. चालतंय.
कारण की मग उद्या 20, 21, 22 2 दिवस विश्रांती राहते.
उद्या चालूया.
हां
परवा दिवशी पण चालूया. एक दिवस.
चालते तसं करे. 23ला मग आता असा निर्णय झाला आहे, बाबऱ्या आणि रायबा ही गाडी पळणार. आणि उद्या पाचुंबरे ते मैदान आहे बिनजोडचं, तर नियोजन काय झालेलं नाही अजून. ब्रह्माला म्हणत होतं न्यायचं, तर काय डोकं चाललं बघू. झालं डन तर फॅमिलीबरोबर शेअर करतोच. तर 23चं तरी डन आहे, कारण कापूस आपल्याला जवळ आहेत ना, जाऊ 23ला. तर आज सगळ्या गया ही आपलं ती नंदी, रायबा, बाबऱ्या, ब्रह्मा हे सगळं धुवून घेणार आहे आज आम्ही, मॅट वगैरे सगळं, कारण की यासनी धुवून एक आठवडा झाला असेल. हे सगळे आज धुवून घेतोय, हे सगळं स्वच्छता करणार आहे आज. इकडे लक्ष्मी आहे, इकडे ब्रह्मास्त्र आपले ब्रह्मा. चला भैया लागला गाया धुवायला. शेती तोवर मी घेतले स्वच्छता करून. आता हे सगळं मॅट वगैरे खराट्याने एकदम स्वच्छ करायचं, मॅट पलटी मारायचं. हे पुढे गेलं घेते असं अंगावर मारायला. त्यांचं काय हा राधाला तिला जायचं का नाही? फोन आलेला आहे. तर बघू शकता आई, ही आपली रायबाची आई. गायाला घाण होतच नाही त्या
तेच सगळं ते करायचं नंतर.
कडेचे ते मॅटमुळं मॅट फाटलं या तिथं,
हो. ते कुठे गेले कुठले?
तिथं मॅट फाटले आणि काय होतं पाणी साठतं तिथं, आणि त्या मॅटमधून येते पाणी वर तिथनं, त्यामुळे ही गाई घाण होत्या. त्या गाई जरा राधाचा कलर बदलणार नाही बरं का, पांढरी पांढरी शुभ्र राहणार हा.
नाही, पांढरे पांढरे राहणार.
तिला लागा जंतावलं औषध आणून ठेवलंय, गेली वर, वर जायला बोरटात खाली घेऊया काय?
चल. या. चल.
<laughs> हा केलं काम इकडं पाहिजे. काय मी तो बरा असतो. चोळून दे त्या ह्या वाटतं ते शिंक लाग. आता लक्ष्मीला कशी धुवायची? तिथं आपली कडल होती त्यामुळे ना, कडला असेल ती चांगाळीचा उन्हाळ्यात
इकडे या कडे.
त्या कडला पाणी आपलं बारडी वाचायची अंगावर.
चालू केलं सायकल जरा असं थोडं मारलं.
लक्ष्मी तिकडं बांध्यापासून लय सुधारणा झाली बरं का. लक्ष्मी फ्रेशच झाली. ए लक्ष्मी येऊ लागला बघ दमवायला, त्याला बांधला पाहिजे बोकड. हो लागला मारायला त्याला, मोका सोडलेला लागलाच मस्ती करायला. कसला दिसतोय बघा की. कसा आला चोळून घ्यायला बघा जवळ. आता धुवून घ्यायची सगळी, लाईट गेलेली. परत मोठा चालू करायला गेला भैया. घेतो आता धुवून. आणि तिकडे काय ह्याला बांधला पाहिजे आता. ए चालू झालेला आहे. अय बोकाड सर.
चला चिकू, सकाळी पण आला होता.